कसं काय मंडळी मग मजेत का? दुपारचा टायमिंग झालाय बघा. इकडं गाय आहेत, गायांनी काय राडा केलाय धावते तुम्हाला. चला पटकन मग घेते आवरून. बघा इकडं लय अवघड आहे, सांभाळायचं सोपं नाही, लय म्हणजे लय कठीण आहे. आणि इकडं बघा, इकडं पण आज राडा उचलला नाही तर लय म्हणजे लय अवघड आहे. हाय ते बरं या. चला आता घेते स्वच्छ करून, धावते तुम्हाला स्वच्छ केलेलं. कॅमेरा लावते इथं. पळ, पळ तिकडं, तिकडं पळ.
एक काम कर, बरोबर दोन तीन जण दोन तीन गमले भरून खापा खापा टाकू जाय बांधताना फक्त बरोबर बरोबर बरोबर.
मग आता काय मनाने होईल का? केल्याशिवाय तर होणारच नाही ना.
करायचं का आता आजचे दिवस
म्हणूनच म्हणते मा तसंच.
आणि चार पाच दिवस झाले शेण उचलत नाही तर आणि प्लेट मारला आणि कसं चालायचं
हम्म आता त्यांना भिगायचंय काय? तुम्ही आडव्यात कसं घुसता? कडाने चालता का मध्येच घुसत?
एकटा
म्हणूनच म्हणते का
भांडण तर भांडण त्यांना जाते ना, तुला काय गोठ्या चढायचं नाही, कुलूप कडी कोणाला टाकतो मोकळी नुसतं बा तिकडून तिकडून वाहण्याला आणि उड्या हाणायच्या.
मला काय गरज आहे भांडण तांडण केले त्यात गोठ्यात शिरायची?
ना बारीक छोटी बाग पाय बसायला काय अडचण आहे? तुकडे आहेत आपल्याकडे, नुसतं पाय बसून घ्यायचं, त्याच्यावर मधला पाय कापून घेऊ.
काय वाळायचे राहायला होईल काय होईल फरक पडल का?
तू झोपशील का त्याच्या मला सांग.
आम्हाला दो आई
माझं नमन भगवान
पाच मिनिटं त्या गायला आणाय दम नव्हता वय, तिच्या खाली मारण्याचा राडा झालाय ना.
नाही काय का
हा तुम्हाला इथली ना म्हणून मी साईडला उभा.
ध्यानच नाही मला, सोडताना ध्यान नाही. ही एवढं झालं हिथंच बोलतो, ठीक आहे, टाकू टाकू झालं दोन चार शेणात टाकून मग गायला खाली.
आज तिला दोन सोड्याशिवाय राहत नाही.
काय केल्याशिवाय
आज बाका दोन सोड्याशिवाय राहत नाही म्हणलं ते.
आज होत नाही त्यांना, आज होत नाही
हा कुणाला होते ठिकाणी गाडी झाली, गेट झाले.
त्यांना. हा तो एक कोपरा राहिलाय अजून, निकाली जाय राहिली.
किती काय झालं?
किती काय गेट बसवाय
पडला पड कोणतं कोणतं कोपरा राहिला
तो घेतो वासरा कसला
आणि किती काय?
तो कोपरा राहिलाय अजून, ही बाजू राहिली. बीजगाड्या बसवायच्यात गेटला, कडी पॉइंट बसवायचे तर नाही आज होत नाही बळ पण त्यांना.
हा ना
उद्या थोड्या वेळ जाईल तर नाही जायचं. बघा आता हो का, असा दरवाजा उघडायचा.
आला का एक आपल्या?
बाक अशी एंट्री आतमध्ये. आज संपूर्ण काम झालेलं आहे हो का. असं लावून घ्यायचं. इकडे बघा अजून संपूर्ण काय सोडले नाहीत, पण दोन बारकाले आहेत आपले. बघा आता ह्यांची मजा बघत राहा आता नुसती मजा. ह्यांना जणू काय वाघ कसा पिंजऱ्यात सुटतो वाघ, तसं झालंय ह्यांचं.
हा शांत.
त्यांची पाणी पियाची सोय चालली आहे, कुंडी आणली आहे, आता भरून ठेवायची. हे वासरांना अजून गाया काय सोडायच्या नाहीत अजून. हे दरवाजा लावून घे, उघड म्हणल्यावर मग उघड. इकडे बघा ही खालून आहे ना असं पूर्ण प्लेट येणार आहे, त्याच्यामुळं आत्ताच नाही. कस काय मग मजा वाटते ना उड्या मारायला? हा आता लगेच काय दावे बिवे काय सोडले नाही तर दावे बिवे सोडायचे पण आत्ताच नाही.
प्लेटी बिलेटी मारून झाल्या मग तोपर्यंत तर काय नाही. काय मजा लावली काय सांगाय जोगच नाही. त्यांना वाटतंय काय करावा आणि काय नाही. आणि आता संध्याकाळी काम आवरलंय हा, संपूर्ण काम झाले. थोडंसं राहिले अजून, पण पलीकडलं राहिले, हिकडल्या साईडचं झालंय. हो का इकडं हे मोठं गेट आहे, एंट्री गेट आपलं. हे मोठं गेट आहे हा, पूर्ण पॅक केलंय. एकच नंबर कडी कोयंडा बघा असं पॅक केलंय. इकडं बघा ह्यांच्या उड्या ताणीत नाही तीच पळत आहेत पोरं, कशाला ताणते मग. एकच नंबर वाटतंय बाबा आता. कुठं कुठं तरी काय म्हणतात ना, कष्टाचं चीज झालंय असं कुठं तरी वाटतंय या. मग काय झालं, कष्ट करून बी असं काही केल्याच्या नंतर उल्हास येतो माणसाला, आनंद वाटतो, काय वाटत नाही, चांगलं वाटतं उलट. लय लय
मित्रांनो, मला मारतात त्यामुळे मी काठीच घेऊन उभा आहे.
<laughs> मला मारत्यात म्हणून मी काठीच घेऊन उभा आहे, बघितलं का?
मी काढू का? थांबा, काढते.
हम्म
काय झाला?
काढ. हा बाकी छोटं गेट आहे,
दादा, मला भ्याव वाटतंय.
नको
हो काही छोटं गेट.
दादा,
उद्याच्याला होम टूर येईन आपल्या पूर्ण पूर्ण गोठ्याचा. उद्याच्याला बनवू, उद्याच्याला तुमच्या दाजीला संपूर्ण बनवाय, संपूर्ण अशी माहिती द्यायला सांग बाबा बाबा सांगायजोगच नाही. शिवना पाणी खेळतात, ऐकलं का स्वराचं?
जेवणा पाणी खेळायचं सेम आपण आता पण तुम्हाला यायला हो सातच.
<laughs> ह्यांना बाहेर नाही, ह्यो छोटा दिसतोय ह्यो बैल आहे हा, परत म्हणत्यान छोटं कालवड लय भारी या, हाय का नाही ब?
ओ, कशी लावली ना? दादा, दादा, मी मरून
चला ह्यांच्या नादात दारा गावा.
<laughs> आता या मोकळ्या गोट्यात ना हलू वाटाणा आणि काय करावं आता, मग रोज काय ह्याच्यातच आहेत आपण.
मम्मी, लोक मला मारतात मारण्याची.
नाहीत मारीत, कशाला मारते?
हो, काठीच घेऊन उभा आहे, हो काठी.
बर बर.
नाही, चार आठ दिवस प्लेट मारो प्लेट मारो तर काय आपण हे हुंदाडा दिल्यावर राडा होईल, प्लेट सगळी ओढून बसून चांगलं वाळून द्यावं लागणार आधी.
गाया नाहीत सोडायच्या, आतमध्ये दावण बांध आणि दावणीला बांधू. हा बरं, काय एक गाय नाही तिथं, हुंदाडा मार.
ह्याला काय नाही, वासराला सवय लागलं ना, काय करायचं
हा जरा वासरू गडीभर हिंडन बघा, थोड्या वेळाचे शांत बसन, हाय का नाही?
मग काय
वासरा म्हणजे आज लईच मोकळा आहे
बैल काय बैल तर आता काय सांगावा, असला बी भारी होत असतो ना तो.
दादा, शिंगाव घेतलं ना मला, मी ना ही आयुष्यात येणार नाही बरं का मुक्त कर. दादा,
हम्म, काय करतो
कसे जाऊ मी ना
तू हाणला ना तुझ्या माग जास्त पळणार तो.
माझ्या मागं पडलं असं हाणलं.
बाक्या वाघरा डोक्यावर घे.
हाणू नको.
उय दादा, ए, तुझ्या आईला.
बाकी घे डोक्यावर घे, स्वराला घे.
गपके
ए <laughs> वासरू पळायला लागल्या होतं लय.
साडे सहा व्हायचं दहा का काढायचं
चला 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 धारेला चला, अजून मिशन हिदच आहे.
लय देव होती मला.
आणि कुठं सोडे शेवटून पाणी नाही.
म्हणले अरे हागल्या हागल्या हागल्या.
नाही ते पाणी बाटल्याला निर्मळ पाणी असतं त्याचं वाढल्यावर.
आता शान भरून टाकायचं का वा? आता नाही टाकायचं आता बघा हागलाय. कसं ठेवायचं?
आता असंच, आता नाही शेण भरायचे. इकडे बघा दावण ही येऊ इकडं, ही पूर्ण पॅक बंद इकडून बी. इकडं बाहेर जायला यायला गिनी गोलचं हे काय थोडस बाकी राहिले इथं, एवढं उद्याच्याला करते. हिथं पण गेट आहे बाहेर गिन्नी गोल आणायला. ही आपलं मुर्गा स्किंग आहे का, ही मुर्गा स्किंग आणायसाठी ही गेट आहे. हा बघा, ही नाही आत बाहेर लोटायचं. ह्या बघ असं ही ही गेट आहे. मस्त झाला, एकच नंबर क्वालिटीचा गोठा केलाय त्यांनी, एकच नंबर. गेले पैसे पण समसम राहिली नाही.
बांधायच्याच ना, कायला बांधायच्या?
मारामारी करणार.
फिरून उद्या शेण टाकायचं, फिरून
हा
फिरून शेण टाकणे उद्या. दोन तीन दिवस टाकावंच लागतं.
चला आता नका, आता झाला, आता मस्त झालं, एकच नंबर. आता वाड्यावाले आले वाटतं ना, वाडं घेत होतं, वाड्यावाले आलेत.
आले का?
हा
त्यांना फोन लावा परत घेऊन फोन नाही त्यांना.
गेली ती म्हणले का नाही, ती म्हणत होती आम्ही तिथं घेत होतो आमच्या तिथं. ऐकलं नाही बाई.
असले जवळ तरी
बघा लावा की मग तुमच्या ह्याच्यावरून.
कुठेच वाड्यावाली पण
ती काय आलं भाड्यावाला, आप्पाची तर टाकत होता. थांबा आजभर येऊन द्या, निमन अर्धच नको.
त्यांना
चला बाय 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 बाय, आता एंड करतो तिथंच.
टाकी का पण व्हिडिओ व्हिडिओ काढी तिथून ती हजार बारा पण टाकी ती का? मला टाकलेला आठ दिवसात व्हिडिओ दिसला नाही सर.
मग काय आता काय या.
मी का मी गिबल गायबानी.